अहो, मी विचार करू लागले की केस कापाव काय की म्हणून.
काप की मग.
अहो, पण लय मेहनतीने वाढीलीत की.
बरं, मग कापू नको.
अहो, पण आजकाल छोट्या केसाची फॅशन आहे ना.
बरं, काप मग.
अहो, पण लांब केस तुम्हाला आवडतात.
बरं, मग कापू नको बाई.
अहो, पण माझी मैत्रीण म्हणली की तुला छोटे केस लई छान दिसतील म्हणून.
काप की ये.
अहो, पण मग छोट्या केसाची ये नाही पडणार ना.
काय बाई, राहू दे, कापू नको की मग.
नाही हो, एकदाचे छोटे केस करूनच बघावं म्हणालो.
मग काप की.
हो, पण मग केस खराब झाले तर?
मग कापू नको ये बाई.
विचार करायला एकदाच कापतेच.
काप काप.
हो, पण माझ्या केसाला काय झालं तर तुम्ही जिम्मेदार असाल हा?
कापू नको की ये मग.
हो, पण छोटे केस केल्याने नाही सांभाळायला लई सोपे जातात हो.
आई, मग काप.
हो, पण अजून भे वाटायला की आणखी खराब झाले तर, चांगले दिसले नाही तर.
मग कापू नको.
नाही हो, होईल ते होईल, एकदाच केस कापते.
काप ये बाई.
बरं, मग कवा जाऊता?
कापू नको ये बाई.
हो, मी माझ्या आईच्या घरी जायची गोष्ट करायली.
बरं, काप मग.
अहो, ऐकायला की नाही? काय बोलायला, मी काय म्हणाले?
बरं, कापू नको.
तुमची तब्येत तर ठीक आहे ना?
बरं, काप मग.
पागल तर झाले नाही तुम्ही?
काप मग. कापू नको, राहू दे. काप मग. कापू नको, राहू दे. काप मग.